अक्कलकोट येथून चुकून कन्नड तालुक्यातील आंबा पितळखोरा रस्त्यावर एक अनोळखी महिला लहानग्या बाळासह जंगलातून वाट शोधत असताना पितळखोरा परिसरात दादा देवरे यांच्या वस्तीसमोरून जात असताना निदर्शनास पडली. सदर वस्तीवरील महिलेने तिची विचारपूस केली असता ती अनोळखी महिला रडायला लागली. गावातील महिलेने वाट चुकलेल्या महिलेची मदत व्हावी म्हणून तात्काळ माजी पोलीस पाटील यांना सदर महिलेबाबत माहिती दिली. पोलीस पाटलांनी तात्काळ महिलेचा तपास अवघ्या एक तासात लावून सदर महिलेच्या पती भाऊ यांना संपर्क साधला व ताब्यात देऊन माणुसकीचे दर्शन घडवले. याबाबत अधिक माहिती अशी की 26 फेब्रुवारी रोजी बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास आंबा ते पितळखोरा रोडने आंबा गावाजवळील दादा देवरे यांच्या वस्तीसमोरून एक अनोळखी महिला बाळासह कावरी बावरी पाहत पितळखोरा जंगलाकडे जात होती. तिला पाहून रोडच्या वस्तीवरील सुशीलाबाई देवरे यांनी विचारपूस केली असता ती रडायला लागली. म्हणाले की मी अक्कलकोट येथून आले आहे, मला काहीच समजेनासे झाले, कुठे जावा काय करावा काहीच समजत नाहीये. म्हणून सुशीला देवरे यांनी तिला धीर देऊन शांत केले व संतोष देवरे यांनी गावचे माजी पोलीस पाटील साहेबराव तावरे यांना फोन लावून बोलावून घेतले. तावरे यांनी सदर महिलेची विचारपूस करून फोटो व्हिडिओ घेतला. महिलेचे नाव सुनीता मारुती रणखांब असे असून गाव अक्कलकोट असल्याचे महिलेने त्यांना सांगितले. यानंतर कन्नड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आंबा बीट जमादार गवळी यांना माहिती देण्यात आली व सदरील व्हिडिओ व फोटो नातेवाईकांचा शोध व्हावा म्हणून सोलापूर पोलीस पाटील यांचा नंबर घेऊन पोलीस पाटलांच्या ग्रुपवर टाकण्यात आला. अवघ्या 2 तासात महिलेच्या गावचे पोलीस पाटील कर्जळ श्रीमती रुपाली मुळे त्या महिलेचे पती मारुती चंद्रकांत रणखांब यांच्याकडे पोहोचला व त्यांनी साहेबराव तावरे पाटील यांना फोन केला. ही महिला आमच्या गावातील आहे व भोळसर आहे, तुम्ही तिला सांभाळून घ्या, आम्ही तिला घेण्यासाठी येत आहोत असे नातेवाईकांनी सांगितले. गावातील लोकांनी सदर महिलेची विठोबा रुक्मिणी मंदिर येथे जेवणाची तसेच आरामाची व्यवस्था केली. 28 फेब्रुवारी रोजी आंबा गावी महिलेचा पती मारुती चंद्रकांत रणखांब राहणार कर्जळ तालुका अक्कलकोट व महिलेचा भाऊ बसवराज हे आले. सदर महिलेला साडीचोळी व 1100 रुपये देऊन पाहुणचार करून गावातील महिला व पुरुष यांनी वाटी लावण्यासाठी हजेरी देखील लावली होती.
जो व्हिडिओ होता तो पांगणार नाही आणि हे पाठवल्यानंतर ते व्हिडिओला लगेच उत्तर मिळालं आणि ती बाई सापडली. ऐक नको तर
कोणत्या गावचे रे तुम्ही?
अक्कलकोटच्या पुढे खेडेगाव आहे.
हां, तर तुम्ही कोण? तुमचा नवरा झाला. तुमचं नाव काय?
काय ते दामा तुम्ही
मारुती रणखांब. आणि तुमचं नाव काय?
बसू.
तुम्ही कोण आहे बाईचे?
भावला.
भाऊ लागतो. तर यामध्ये हिस्ट्री कशी झाली होती, ही बाई या बाई काय सुनीता नाव ना, हे उभं झाल्या.
बसू द्या, नाही तर बसू द्या, बसू द्या.
हा, ही सुनीताबाई
तुम्ही असो हा फोटो येईल मध्ये येऊन दे.
उपळ्याला 2 दिवस होती. हा, उपळ्याला. तर हे किती दिवसापासून तुमच्यापाशी नाही?
इथं बघा, 4-5 दिवस झाले.
नाही नाही नाही, तुम्ही
तिथं काय यांच्या बाहेर.
नाही नाही, इथं तर झाले, तुमच्यापासून 4-5 दिवस झाले. तुमच्यापाशी किती दिवसापासून नाही?
माझ्यापाशी तर 2 वर्षापासून नाही.
2 वर्षापासून ती यांच्याकडे राहत होती, तिच्या भावाकडे राहत होती. तर हे अगोदर हे उपल्याला आले. उपळा म्हणून गाव आहे आमच्या पाठीमागं, तिथून 3 किलोमीटर गाव आहे. त्या उपल्याला आल्यानंतर इथून त्या उपल्याहून ती त्या रोडला चालली, पुढे जंगलला चालली होती, जंगलाचा रस्ता आहे पुढे. तर तिथं आमच्या देवरे वस्तीवर काही बायांनी त्यांना हटकवलं. आमच्या देवरेच्या मिसेस त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही कुठे चालल्या म्हणून. तर त्यांनी सांगितलं तर मला जायचं आहे. मग तिची हिस्ट्री सांगितली तिने. हिस्ट्री सांगितल्यानंतर सगळं हिस्ट्री सांगितल्यानंतर मला बोलवलं, पोलीस पाटील म्हणून मला बोलवलं. मग मी तिची मुलाखत घेतली. मुलाखत घेतल्यानंतर तिचा व्हिडिओ तयार केला. व्हिडिओ तयार केल्यानंतर तो आमच्या पोलीस पाटलाचा एक ग्रुप आहे आमचा, तो कुठलाही पोलीस पाटील असो का आम्ही त्या ग्रुपवर टाकलं म्हणजे तो कोणताही जिल्हा असो, व्हॉट्सअपमुळे काय झालं, कोणताही जिल्हा असो, तालुका असो, कुठलंही हे असो, तर त्याच्यापर्यंत ती बातमी पोहोचते. तुमच्यापर्यंत ती केवळ 1.5 तासामध्ये ती बातमी पोहोचली. मग तुम्ही मला फोन केला. फोन केल्यानंतर ही बाई इथं आहे का, तर सांगितलं आम्ही इथं आहे. त्यानंतर तुम्ही त्या तपास घेऊन माझा कॉन्टॅक्ट करून आणि तुम्ही ह्या गावाला आले. आता ही तुमची बाई आणि ही तुमच्यासोबत आम्ही स्वाधीन करीत आहोत.
आहे.
नाही.